नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त कुरकुरीत अशी पालकाची भजी पाहणार आहोत. आत्तापर्यंत बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या भजी तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत, पण आज आपण मस्त अशी कुरकुरीत पालकाची भजी पाहणार आहोत. तर भजी छान कुरकुरीत राहण्यासाठी किंवा कुरकुरीत होण्यासाठी इथे मी भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, तर त्या टिप्स फॉलो करून तुम्ही नक्की या पद्धतीने ही भजी घरी बनवू शकता. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथं अर्धी जुडी पालकाची घेतलेली आहे मी. तर पालक निवडताना आपल्याला अगदी कोवळ्या पालकाची जुडी घ्यायची आहे, खूप मोठ्या मोठ्या पानांची जुडी घ्यायची नाही आहे. तर छान अशी मी अगदी कोवळ्या गावरान पालक घेतलेली आहे इथे. तर अर्धी जुडी मी कट करून घेतलेली आहे छान अशी, आणि अर्धा तास आपल्याला या पद्धतीने पाण्यात भिजत ठेवायची आहे, कारण सध्या उन्हाळा चालू असल्यामुळे पानं जी आहेत ती अगदी मऊ पडतात किंवा अशी थोडीशी कोमेजल्यासारखी असतात आणि फ्रेश पण नसतात. तर त्यामुळे अर्धा तास आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून ती अगदी टवटवीत होतील आणि एक स्टिफनेस किंवा एक असा कडकपणा त्या पानांमध्ये येईल. तर आपल्याला अशी मऊ किंवा मऊ किंवा अशी अगदी नरम पडलेली पानं घ्यायची नाही आहे, तर अशी थोडीशी कडक असलेली पानं करून घ्यायची आहेत. तर अर्धा तास याला असंच भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण याचं पीठ बनवून घेऊयात. तर एक बाऊल घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला बेसनचं पीठ घ्यायचं आहे. तर बेसनचं पीठ भजी करण्यासाठी नेहमी चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी दीड वाटी बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तां-, तांदळाच्या पिठामुळे छान कुरकुरीत होतात ही भजी. त्यानंतर ना एक ते सव्वा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर ना यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकून घेते अर्धा चमचा. एक चमचा ओवा हातावर चुरून टाकायचा आहे. तर ओवा जरूर वापरायचा आहे भजीमध्ये, कारण आपण इथं बेसन पीठ वापरतोय, त्यामुळे ओवा इथे, अ, एक चमचा वापरायचा आहे. अर्धा ते एक चमचा धन्याची पावडर घेतलेली आहे, धने पावडर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला छान असं मिक्स झालं की मग आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याचं छान असं पीठ आपल्याला, अ, करून घ्यायचं आहे. तर जसं आपण नेहमी बटाटा भजी बनवण्यासाठीचं पीठ आपण बनवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ आपल्याला याचं करून घ्यायचं आहे. तर पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला यामध्ये पाणी टाकून छान असं पीठ करून घ्यायचं आहे. तर इथं मी तुम्हाला पुढे याची कन्सिस्टन्सी दाखवेलच. तर खूपच घट्ट आहे, त्यामुळे अजून यात थोडंसं पाणी टाकते आणि पुन्हा आपल्याला छान असं हे पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे.
तर सध्या उन्हाळा चालू असल्यामुळे सगळ्याच पालेभाज्या अगदी मऊ किंवा अशा वाळल्यासारखे झालेल्या असतात. तर आपल्याला त्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं असतं. अर्धा तास छान पाण्यात भिजले की त्या अगदी टवटवीत आणि फ्रेश होतात आणि एक स्टिफनेस येतो त्यांच्यामध्ये. तर त्यामुळे आपल्याला ही भजी करायला सोपं पडतं. तर नेहमी लक्षात ठेवा, पालक भजी जेव्हा करणार असाल तुम्ही तर ती पानं जी आहेत ती निवडताना अगदी कोवळी पानं निवडायची आहेत, मोठ्या मोठ्या आकाराची पानं घ्यायची नाही आहेत, कोवळ्या पानं घ्यायची आहेत आणि त्याची छान अशी ही भजी बनवायची आहेत. आता इथं मी हे हँड विस्क घेतलेलं आहे आणि याने आपल्याला हे पीठ चार ते पाच मिनटं छान सतत असं फेटून घ्यायचं आहे. असं पीठ फेटल्यामुळे पीठ छान हलकं होतं आणि भजी छान टमटमीत फुगतात आणि कुरकुरीत देखील होतात. तर हे छान असं आपल्याला तीन ते चार मिनटं कंटिन्यू फेटून घ्यायचं आहे. तर याची कन्सिस्टन्सी दाखवते मी तुम्हाला. तर एवढं आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही आहे. पातळ झालं तर पीठ जे आहे ते पानाला कोट होणार नाही आणि भजी तळता येणार नाही. त्यानंतर आता इथं बघू शकता अगदी मऊ अशी पडलेली पानं होती, पण त्याला छान आता असा स्टिफनेस आलेला आहे, ती थोडीशी कडक झाल्यासारखी झालेली आहेत. म्हणजे आपल्याला पीठ यावर चांगलं कोट करता येईल. आता ही निथळायला ठेवायची आहे, चांगलं निथळू द्यायची आहे. आता यात अगदी पाव छोटा चमचा खायचा सोडा टाकायचा आहे. आता खायचा सोडा केव्हा टाकायचा, तर जेव्हा आपल्याला भजी तळायची असती त्याच्याच त्याच वेळेस आपल्याला यात पिठामध्ये खायचा सोडा टाकायचा आणि लगेचच भजी तळायला सुरुवात करायची आहे. आता पान घ्यायचं आहे, पान या पद्धतीने दोन्ही बाजूने कोट करून घ्यायचं आहे आपल्याला असं, आणि मग तेलामध्ये सोडायचं आहे. तर तेल एका बाजूला मी गरम करायला ठेवलं होतं. तेल छान असं गरम झालं की यामध्ये आता ही पानं जी आहेत, कोट केलेली पानं, ती सोडायची आहेत. आता पालकाची भजी काही जण बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, जसं की पालक जो आहे तो बारीक चिरून तो पिठात टाकून त्याची भजी बनवतात. पण पालकाची भजी म्हणजे हीच खरी पालकाची भजी आहे जी आपण कोट करून तेलामध्ये सोडतो. तर ही भजी खायला खूप छान लागतात. फक्त पानं निवडताना कोवळी पानं निवडायची आहेत. आणि छान असं आता ही भजी दोन्ही बाजूने उलटसुलट करून मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता आपण ज्यावेळेस ह्या भजीचं पीठ बनवलेलं आहे तर ते थोडंसं आपण घट्ट ठेवलेलं आहे, तर त्यामुळे या भजी तळण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो. तर मीडियम फ्लेमवर ही भजी तळून घ्यायची आहे. जर अगदी फास्ट मोठ्या गॅसवर भजी तळली तर वरनं रंग येईल पण आतनं पीठ कच्चंच राहील. त्यामुळे आपल्याला छान असं मीडियम फ्लेमवर याला तळून घ्यायचं आहे. म्हणजे भजी आतमध्येपर्यंत चांगली शिजली जाते, तळली जातात. त्यामुळे आपल्याला हे छान असं दोन्ही बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत आणि आतमध्येपर्यंत तळली जाईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे.
अगदी छान मस्त टम फुगलेली आहेत भजी आणि जाळी पण खूप छान पडलेली आहे या भजींना. तर मस्त व्यवस्थित ही भजी तळून झाली की काढून घ्यायची आहेत आणि एका टिश्यू पेपरवर ही व्यवस्थित तेल निथळण्यासाठी ठेवून द्यायची आहे. कारण ज्यावेळेस आपण पालकाची किंवा बटाट्याची भजी बनवतो त्यावेळेस ते थोडंसं तेल असतं त्यामध्ये, तर त्यामुळे आपल्याला हे टिश्यू पेपरवर व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे. तर इथे मस्त आपली कुरकुरीत अशी पालकाची भजी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने ही भजी बनवून बघा, खूप मस्त टेस्टीला टेस्ट लागते आणि चवीला पण खूप छान जबरदस्त होतात आणि खूप कुरकुरीतही होतात. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्याच रेसिपीमध्ये.